ahmednagar शहर जिल्हा महिला राष्टवादी congress पक्षप्रवेश तसेच पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आली आहे. महिलांना बचत गटापुरते मर्यादित न ठेवता केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना महिलांसाठी असून त्या योजनांचा लाभ महिलांना मिळवून देण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करावे. संघटना म्हणजे एक विचार असते, त्या चांगल्या विचारातून महिलांचं सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. महिलांनी आता पुढे येऊन योजनांचा लाभ घेत महिला उद्योजक निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना खंबीर नेतृत्व मिळालंय. त्या माध्यमातून महिला संघटना उभी करण्यासाठी काम करावं. रेश्मा आठरे या गेल्या अनेक वर्षापासून महिला संघटन मजबूत करण्याचं काम करतायत. त्यांचं काम चांगलं असून त्यांनी महिलांमध्ये जनजागृतीचं काम करावं, जेणेकरून महिलांना शासनाच्या योजनांचा लाभ होईल. संघटनेच्या माध्यमातून चांगलं नेतृत्व पुढे येत असतं. चांगल्या विचारांची माणसं एकत्र आल्यानंतर चांगलं काम उभं राहत असतं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. ahmednagar शहर जिल्हा महिला राष्टवादी congress पक्ष प्रवेश आणि पदाधिकारी निवड जाहीर करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, ahmednagar महिला पक्ष निरीक्षक जयश्री पालवे, शहर जिल्हा अध्यक्षा रेश्मा आठरे, राष्टवादी congress पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, युवती शहर जिल्हा अध्यक्षा अंजली आव्हाड, लता पवार, सुमित कुलकर्णी, युवकचे शहर जिल्हा अध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी बोलताना पक्ष निरीक्षक जयश्री पालवे म्हणाल्या, राष्टवादी congress पक्षाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही काम करणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली महिलांचं संघटन केलं जाणार आहे. रेश्मा आठरे यांचे नगर शहरात चांगलं काम आहे असं पालवे यांनी म्हटलं. तर रेश्मा आठरे म्हणाल्या, शहरात राष्ट्रवादी महिला congress पक्षाचे संघटन चांगलं असून आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजणी काम करत आहोत. चांगल्या कामाच्या माध्यमातून महिलांनी राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केलाय. तसेच पक्ष बांधणीसाठी महिलांना विविध पदावर काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. संघटनेच्या माध्यमातून नगर शहरात महिलांसाठी चांगलं काम उभं केलं जाईल असं रेश्मा आठरे म्हणाल्या. तर पदाधिकारी निवडीत उपाध्यक्ष निर्मला जाधव, सुरेखा कडूस, सुनंदा कांबळे, लता गायकवाड, किरण कटारिया, अपर्णा पालवे, रंजना उकिरडे, रजनी अमोदकर, राजश्री पवार, स्मिता पोखरणा, वैशाली गुंड, शालिनी राठोड, ओबीसी अध्यक्षा रेणुका पुंड, बुरुडगाव विभाग अध्यक्षा संगीता कुलट, भिंगार विभाग अध्यक्षा अनिता दुराळे शेख, ज्योत्स्ना बनसोडे, सरचिटणीस आशा चेमटे, कुसुम शिंदे, गीता कामत, शीतल राऊत, रेश्मा मुलानी, सुनीता पाचारणे, पूजा पाटील, पुष्पा थोरात, मायाताई कोल्हे, रेखा भोईटे, प्रीती संचेती, ज्योती निकम, सचिव सारिका खताडे, हिना शेख, संगीता उल्हारे, शोभा तांदळे, तबस्सुम शेख, अर्चना केदारी, सायरा शेख, मनीषा आठरे, संगीता सुकाळकर, शीतल गाडे, वर्षा पाटोळे, फरीदा शेख, गायत्री ठोंबरे, रेखा जाधव, रत्नमाला जाधव आदींचा समावेश असून दीपाली आढाव, शारदा जगदाळे, सुवर्णा गिऱ्हे, रेणुका मिसाळ आदी महिलांनी पक्षप्रवेश केलाय.
शहर महिला राष्ट्रवादी काँग्रेसची नवीन कार्यकारिणी आपण जाहीर करतो आणि नवीन पदवाटप आपण जाहीर करतो. याच्यामध्ये आज प्रवेश पण आहे. तर या निमित्ताने आज होणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्रामभैया जगताप, पुण्यावरून आपल्या पक्षाच्या ज्या निरीक्षक म्हणून काल ज्यांची निवड झाली अशा ॲडव्होकेट जयश्रीताई पालवे, आपल्या पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित दादा खोसे, विधानसभा अध्यक्ष सुमितजी कुलकर्णी, आता ज्यांना सोशल मीडियाचं शहराध्यक्ष पद मिळालं असे मारुती पवार, आपल्या युतीचे अध्यक्ष आणि आत्ताच त्यांची निवड झालेली आहे विधी प्रमुख म्हणून पूर्ण maharashtra राज्यात त्या प्रमुख म्हणून निवड झालेली अशा अंजलीताई आव्हाड. आणि आज इथं माझ्या सगळ्या ज्या कार्यकारिणीमध्ये जमलेल्या आज महिला आहेत त्यांचे आज मी स्वागत करते. भैया, 3 महिन्यापूर्वी मला परत एकदा पत्र मिळालं पक्षाकडून, तुम्ही ही प्रत्येक प्रभागातली आणि विभागातली आहेत, ज्या काही उपाध्यक्ष आपण ज्यांना पद देतो आहोत तर त्यांच्या अंडर जवळजवळ 30 ते 40 महिला आज इथं काम करणार आहेत. आणि लवकरच आपण यांना घेऊन प्रभाग अध्यक्ष आणि वॉर्ड अध्यक्ष यांची पण निवड करणार आहोत. आपली जी पक्षाची ध्येय धोरणे काही जी असतील किंवा आपल्याला आमदार साहेबांना जो आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे, आपल्याला त्यांच्यासाठी आपल्याला आज काम करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही इथं सर्वजण जमलेला आहात. आपल्या प्रभागातील काही अडीअडचणी असतील तर आपण निश्चितच त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आमदार साहेबांच्या नियोजनाखाली वेगवेगळे आपण कार्यक्रम सादर करणार आहोत. कार्यक्रम सादर करून आपण प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला बूथ तयार करायचे आहेत, जेणेकरून महानगरपालिका असतील, आता पुढच्या वर्षी जी विधानसभा होणार आहेत त्यासाठी आपल्याला ते कामी पडतील. आणि मला जयश्रीताई सांगायला खूप आनंद वाटतो की राज्यामध्ये पहिलं आपलं बूथ कमिटी आपण सादर केली ती रुपालीताईंनी सांगितल्याप्रमाणे.
आणि 25 तारखेपर्यंत आपल्याला एक शेवटची तारीख दिली होती की कार्यकारिणी तयार करा आणि आज आपल्या नगर शहराची पहिल्यांदाच आपण कार्यकारिणी तयार करतो आणि ती राज्यामध्ये सादर करत आहोत, याचा मला खूप आनंद वाटतो. लवकरच आपल्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहकार्याने प्रभाग अध्यक्ष आणि वॉर्ड अध्यक्ष, बूथ कमिट्या या आपण लवकरच तयार करणार आहोत. आपण सर्वजण आला, मी आता काही जास्त वेळ घेत नाही, आपण सर्वजण आला आणि.
आणि त्यात नगर जिल्हा माझ्या वाट्याला आला आणि आजच आपला हा कार्यक्रम आहे, maharashtraतला हा पहिला कार्यक्रम आहे. मला खूप आनंद होत आहे, कारण नगर जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा आहे आणि नगर जिल्हा maharashtraतला सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि ह्या जिल्ह्याचं निरीक्षकपद पक्षाने मला दिलं. माननीय अजितदादा, सुनीलजी तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर आणि आता संग्रामभैया जगताप ह्या सर्वांच्या सहकार्यानं आपल्याला मला काम करायला मिळणार आहे आणि ते आपल्यासारख्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. मला सांगायला भाई आवडेल की maharashtra राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची मी सदस्य आहे आणि गेली 5 वर्ष आम्ही रुपालीताईंबरोबर रुपालीताईंच्या संघटनेत काम करताना मी प्रदेश सचिव होते, ताई पूर्वी अध्यक्ष होत्या. आमच्याकडे काम करताना त्या ठिकाणी फक्त काम हा निकष बघितला जातो, बाकी कुठल्या गोष्टी बघितल्या जात नाहीत. आणि काम केल्यानंतर ते काम जर खूप चांगल्या पद्धतीने केलं तर आपल्याला आपोआप पद चालून येतात. त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगते. प्रदेश सचिव असताना ताईंबरोबर ताईंनी सांगितलं, ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये एखाद्या ठिकाणी जर काम झालं तर ते काम नोंदवायचं कोणी करायचं, बाकीच्या मला महिला म्हणल्या ताई हे न दिसणारं काम आहे, आम्ही ते करणार नाही. ताईंनी ते काम मला सांगितलं, माझ्याबरोबर अजून एका सहकाऱ्यानं सांगितलं, रेश्मा ताईंनी जर समजा नगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये काम झालंय की नाही हे पाहायचं असेल त्या ठिकाणी तर तिथल्या महिलेनं काम केलंय की नाही हे आम्ही रेश्माताईंना विचारायचो. ताई आम्हाला यादी द्यायच्या, ती यादी आम्ही नोंदवायचो आणि त्या सगळ्या यादी आम्ही त्यावेळी प्रदेशाध्यक्षांकडे जमा करायचो. अशा पद्धतीचं ते काम असायचं. ही सगळी काम आम्ही बारकाईने केली, संघटनेत काम केलं. माणूस जेव्हा 10 वेळा म्हणतो मी हे काम केलंय, पण जेव्हा ते काम लेखी स्वरूपामध्ये आपण नोंदवतो त्या ठिकाणी ते काम झालं असं आपण मानलं जातं. एक लिखा और सौ बका असं म्हणतात, 10 वेळा सांगून उपयोग नाही, पण एखादं काम लिखित स्वरूपात केलं असेल तर त्या ठिकाणी त्या कामाची नोंद केली जाते. असं काम झाल्यानंतर रेश्माताईंना माहीत आहे की महाविकास आघाडी असताना सर्वांचीच कुठे नाही कुठे त्या ठिकाणी नावं दिली होती, पण बाल हक्क आयोगाला जेव्हा हायकोर्टाने सांगितलं 8 दिवसामध्ये बाल हक्क आयोग गठीत करा, आणि त्यामुळे पटकन आमची नावं गेली, आमच्या निवडी झाल्या आणि महिन्याने सरकार गेलं.
आणि त्यामुळे बाकीच्या महिला भगिनींचे नियुक्त त्या ठिकाणी राहायला गेले. मग अशा प्रकारचं काम करत असताना आता राज्यामध्ये नव्याने काय झालं आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण सर्वजण अजितदादा बरोबर आहोत आणि दादांनी कर्जतच्या शिबिरामध्ये सांगितलंय 31 डिसेंबर पर्यंत सर्वांची नियुक्ती आणि त्या ठिकाणी जिल्ह्याची कार्यकारिणी झाली पाहिजे. दादांनी सांगितल्यानंतर रुपालीताईंनी सर्व महिला भगिनींची आमची झूम मिटिंग घेतली आणि सर्वांना सांगितलं की त्या ठिकाणी सर्वांनी कार्यकारिणी करा. मला आनंद आहे कारण कार्यकारिणी झालेल्याच्या याद्या माझ्याचकडे येतात आणि माझ्या वाट्याला नगर जिल्हा आला आणि पूर्ण होत आहे, सॉरी नगर शहराची कार्यकारिणी पूर्ण होत आहे. मी रेश्माताईंचं त्या ठिकाणी अभिनंदन करते, आपल्या सर्वांचं अभिनंदन करते, कारण हा मेसेज आज maharashtra त सर्वत्र जाणार आहे. इतके ॲक्टिव्हपणे काम करून सर्वांना बरोबर घेऊन काम केल्यानंतर काय होतं याचं उदाहरण रेश्माताई आहे. आम्हा सर्व भगिनींना माहीत आहे कोरोना होता, प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारची दुःख कोसळत होती. स्वतःचं वैयक्तिक दुःख बाजूला सारून रेश्माताईंनी पक्षासाठी काम केलेलं आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी संग्राम भैया यांच्या वतीने शिफारस आली आणि शिफारशीच्या अगोदरच रेश्माताईंचं नाव नगर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष बनून होतं आणि त्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. मला या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचंय की मला पद मिळालं, मला पद मिळाल्यानंतर त्या ठिकाणी पदच मिळाल्यानंतर मी सर्वांवर अरेरावी करीन किंवा काही नाही. निरीक्षक पद हे निरीक्षण करण्यासाठी आहे, या ठिकाणी आपल्या बरोबर येऊन काम करण्यासाठी आहे. मी आपल्या सर्वांना ग्वाही देते, पक्षाकडे चुकीच्या गोष्टी सांगण्यापेक्षा पक्षाकडे आपण केलेल्या सर्वांच्या कामाची नोंद वेळोवेळी त्या ठिकाणी मी सांगण्याचं काम करेन. आपल्या सर्वांबरोबर मिळून मिसळून काम करण्यासाठी निरीक्षक पदांची नियुक्ती झालेली असते. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आज पहिल्याच कार्यक्रमाला मला बोलवलं म्हणून मी सर्वांना धन्यवाद देते आणि या ठिकाणी आपण माझं स्वागत.
सूरज शिंदे आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या नगर शहरातील विविध विविध भागातील प्रमुख पदाधिकारी तर याच्यासाठी म्हणतो, प्रत्येक महिलेच्या मागे 20-20 25-25 महिला आहेत, परंतु आज फक्त त्यांची नियुक्ती असल्यामुळं आज त्यांना वैयक्तिक त्यांनाच बोलवलेलं आहे. आज तसं पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून रेश्माताई शहरामध्ये महिलांचं अतिशय चांगल्या पद्धतीने संघटन केलेलं आहे. आता तुम्हालाही कालच नियुक्ती मिळाली आणि राज्यात पहिलाच कार्यक्रम तुमचा, मला असं वाटतं की निरीक्षकांचा पहिलाच कार्यक्रम हा नगरमध्ये मधला असावा. त्याच्यामुळे तुमच्या दोघींची जोडी इतकी चांगल्या पद्धतीने पुढे जाणार आहे की त्याचं मी शब्दात वर्णन करू शकत नाही. कारण चांगल्या पद्धतीचं जर काम केलं तर निश्चित प्रकारे वर प्रदेश पातळीवर पण संधी मिळत असते. आपण केलेल्या कार्यामुळेच आपल्याला खरं तर प्रदेशवर संधी मिळाली, जिल्ह्याचं निरीक्षक पद मिळालं आणि आपण बाल हक्क समितीमध्ये सुद्धा काम करत आहात, त्याबद्दल मी तुमचं मनापासून कौतुक करतो. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून, 9 वर्षांपासून नगर शहरामध्ये आमदार संग्राम भैया विविध विकासात्मक कामं करत आहेत. खरं तर पूर्वीचे आमदार जे होते, म्हणजे 25 वर्षापासूनचा खरं पाहिलं तर आमच्या इथं नगर शहराला पूर्वीपासून एक खेडं म्हटलं जायचं.
आणि एक ज्येष्ठ नागरिकांचं शहर म्हटलं जायचं, परंतु तो 25 वर्षाचा बॅकलॉग भरून ते पूर्वीचे कामं आपल्याला जे राहिलेले काम आहेत ते करून नव्यानं खरं तर विकास करण्याचं काम आमदार संग्रामभाईंनी केलं. आज नगर शहरामध्ये आपण जर पाहिलं असेल तर उड्डाण पूल झालेले आहेत. नगर शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जर कुणी दाखवले असतील नगर शहराला चांगल्या पद्धतीचे, पूर्वी पण झालेत, पण पाऊस आला का ते सिमेंटचे रस्ते वाहून जायचे. पण आता आपण जर पाहिलं तर अशा 20-25 पुढच्या वर्षाचं नियोजन करून शहराचं विकासात्मक धोरण कुणी जर अवलंबलं असेल तर नगर शहरामध्ये आमदार संग्रामभाईंनी अवलंबलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्याला मिळतंय. आणि ताई, खरं तर ह्या नेतृत्वामुळं आपण पाहताय नवीन नवीन महिला या पक्षामध्ये येत आहेत. तर त्याचं खरं तर सगळ्यात जास्त श्रेय कोणाला जात असेल तर आमचे मित्र, कारण प्रत्येकाला आम्ही मित्रच, ते मित्रासारखंच हे करतात. ते आमचं नेतृत्व म्हणून नाही तर आमचे मित्र म्हणून आम्हाला प्रत्येकाला ते सांभाळत असतात. मी खरं तर त्यांचं आजच्या निमित्तानं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि त्यांच्याकडं पाहून हे नवीन आमच्यासारखे तरुण सहकारी, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या आता आपण पाहतो तर महिला या पूर्वीपासून यातल्या मी बऱ्याचशा पाहतो, पूर्वी गेल्या 7 वर्षापासून या पक्षामध्ये काम करत आहेत आणि नवीन नवीन या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी महिलांचं खूप मोठ्या प्रकारचं संघटन रेश्माताई करत असतात. आमच्या अंजलीताई सुद्धा नवीन नवीन युवतींना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्या सुद्धा वकील आहेत आणि वकिलांना सुद्धा आता मध्ये जवळजवळ 25-30 वकिलांचा प्रवेश त्यांनी आमच्या राष्ट्रवादी congress पक्षामध्ये केलेला होता. अशा पद्धतीचं खरं तर रेश्माताईंचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. निश्चित प्रकारे या पुढच्याही काळात अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून एक शहरामध्ये महिलांचं मोठ्या प्रमाणात संघटन करून महिलांच्या मोठ्या पद्धतीने भविष्यामध्ये मेळावे सुद्धा या ठिकाणी घेतले जातील, अशा पद्धतीची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर आज आपल्याकडं ही आज आपली ही बैठक ही आठरेताईंच्या मार्गदर्शनाखाली आज आयोजित करण्यात आली आहे. आणि या सगळ्या कामामध्ये आपण पाहतो की गेल्या काही वर्षापासून निश्चितच एक चांगलं काम महिलांच्या विषयामध्ये, महिलांचं एक चांगलं संघटन आठरेताई आपण पुढाकार घेऊन या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल विशेषतः हा आपण केलेला आहे. आणि त्याचबरोबरीनं आपण पाहतो की महिला संघटन म्हटलं तर हे तसं पाहायला गेलं तर फार कठीण संघटन असतं की आपण पाहतो की महिलांना एकत्र आणणं आणि याच्यामध्ये ही संघटना उभी करणं तसं फार सोपं काम नाही, हे फार अवघड काम आहे. कारण की दोन महिलांना एकत्र ठेवणं हे फार तसं पाहायला गेलं तर हे अवघड काम असतं. पण तसं पाहायला गेलं तर तसं अभिदादाने सांगितलं की आम्ही सगळे एकमेकाला मित्र म्हणून खांद्याला खांदा लावून काम करत असतो.
तर तसं याच्यामध्ये देखील आठरेताई तुम्ही देखील प्रत्येक महिलेला आपली बहीण माना, आपली मैत्रीण माना, अशाच पद्धतीने कुठेतरी संघटना बांधण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे संघटन हे आज आपल्याला चालत असताना पाहायला मिळतं. आणि म्हणून संघटना म्हटलं तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला काही कमी जास्त होत असतं, खाली भरत असतं. आम्ही पाहतो की जिथं जिथं आम्ही काही कार्यक्रम घेतो बरेच प्रमुख लोक एकत्र राहतात, त्याला वाटतं मलाच पुढे बोलवलं नाही, मलाच आवाज दिला नाही आणि माझंच काय पेपराला नाव आलं नाही. आता पेपरला नाव द्यायचं काय, कुणी काही यादी करून देत नाही की ह्याचं नाव कट कर की त्याचं नाव टाक. पण आता हे असे पत्रकार असतात, हे यांचे जे लाडके असतील त्याचं नाव वर घेतात, हे जे काय कोणी माहीत नसेल त्याचं नाव कट करतात. असं देखील बऱ्याच वेळा यांच्यामुळे होतं. आणि काही काही वेळेला पेपरचा जो संपादक असतो त्याच्या ज्या ओळखीचे नाव असतील तो देखील पुढे घेतो, बाकीचे कापून टाकतो, कारण जागेचा देखील प्रॉब्लेम असतो पेपरमध्ये. असं देखील बऱ्याच वेळा घडतं. त्याच्यात बरेच हेवेदावे निर्माण होतात. बऱ्याच वेळेला कोणतरी तुम्ही एखाद्या जास्त राहत असाल, दुसरा तुम्हाला भेटतो, काय त्याच्यावर राहतो, काय तुझा फायदा झाला. आता संघटना तुम्हाला सांगतोय फायद्याकरता नसते, संघटना म्हणजे हा विचार असतो. कुठल्याही संघटना पहा तुम्ही, कुठल्याही पक्षामध्ये पहा, कुठल्याही सामाजिक संघटनेमध्ये पहा, एखादी NGO ज्यावेळेस काम करते हा एक विचार असतो, ती विचारधारा असते आणि त्या विचारधारामध्ये आपण कोणाच्या फायद्याकरता नसतो. फक्त एवढंच असतं की ज्यावेळेला प्रसंग येतो एखादा, त्या प्रसंगामध्ये आपल्याबरोबर माणसं उभं राहिली पाहिजे. एखादी अडचण येते त्या अडचणीमध्ये आपल्याबरोबर लोक उभं राहिली पाहिजे, तर ते काम संघटना करत असतील. आणि म्हणून त्या आठरेताईंच्या माध्यमातून आम्ही देखील ज्यावेळेला आमच्यापर्यंत काही महिला येतात, आठरेताई सांगतात फोन लावून की अशी अशी महिलेची अडचण अशी अशी झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही ते काम उभं करण्याचा प्रयत्न, त्याच्या मागे ताकद उभा करणं, त्या अडचणीतून त्यांना बाहेर काढणं, त्यांचं कुटुंब बाहेर काढणं, याच्याकरता आम्ही सातत्याने संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आणि आम्ही देखील प्रयत्न करतो. एखाद्या फार मोठी अडचण झाली तर आम्ही देखील वरिष्ठ पातळीवर संपर्क करतो. वरिष्ठ पातळीवरती कोण आहे तर संपर्कामध्ये राहणारा आपला प्रमुख माणूस, मग तो आज राज्याचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या एक रूपानं खमकं नेतृत्व हे आज आपल्या maharashtraला कुठेतरी मिळालं आहे. आणि मग त्याच्या माध्यमातून आज आम्ही अजितदादाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती ताकद उभा करण्याचं काम करतो. मग आज राष्ट्रीय पातळीवरती आज आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष असतील प्रफुल्ल भाई असतील, त्याचप्रमाणे राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, त्याचप्रकारे ही सगळी मंडळी ही आपल्या पाठीमागे उभा असतील. आणि आपण वेळोवेळी मग तो कुठलाही प्रसंग येऊ याच्यामध्ये आपण ती सगळी संघटना हे उभा करण्याचं काम आपण करत असतो. आणि तशाच प्रकारे आज कुठेतरी या संघटनेचा उपयोग आपण तळागाळातील माणसांपर्यंत असेल, आपल्या अडीअडचणी असतील, आपल्या आजूबाजूला काही प्रसंग असतील, तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये तुमची एक वेगळी आयडेंटिटी, त्याला आपण ओळख म्हणतो, ती निर्माण होती की राष्ट्रवादीचे पदाधिकारी या महिला इथे या ठिकाणी राहतात, हे त्यांचं घर आहे. आपल्या परिसरामध्ये तो एक वेगळा नावलौकिक निर्माण होत असतो आणि त्या नावलौकिकाच्या माध्यमातून तुम्ही पुढं चांगल्या प्रकारे लोकांना आधार देण्याचं काम तुम्ही सगळ्या मंडळींनी केलं पाहिजे. आणि जे काय तुमच्या पातळीवर नसेल तुम्ही आठरेताईपर्यंत सांगितलं, आमच्यासारख्या लोकांपर्यंत माहिती मिळाली तर आम्ही देखील ते अडचण सोडण्याचं काम हे आम्ही समाजामध्ये करत असतो. आणि म्हणून आज अशाच पद्धतीनं आज जसं संघटनामध्ये फेरनियुक्त्या झाल्या, आठरेताई तुमची देखील फेरनिवड झाली, सगळ्यांच्याच फेरनियुक्ती आलेल्या आहेत आणि ते फेरनियुक्ती होऊन आता कामाला वेग आलेला आहे. आणि निश्चित एक चांगल्या पद्धतीने तुम्ही देखील पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे संघटना बांधून पुढं महिलांच्या खरं तर वेगवेगळ्या योजना देखील असतात, मग केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्यामधून या खरं तर योजनांचं एक शिबिर हे आपण आयोजित केलं पाहिजे की महिलांना काय काय योजना असतात, कशा पद्धतीने त्याचा फायदा हे आपल्या प्रत्येक महिला भगिनीला होणार आहे ह्याचा आपण खरं तर जाणून घेतलं पाहिजे. त्याच्यातनं आज काही महिला आपण पाहतो की बचत गटाच्या पुढे जायला तयार नाही, तशी परिस्थिती राहिली नाही. आता एखाद्या महिलांनी संघटन निर्माण केलं आणि ते एखादं रजिस्ट्रेशन जर केलं तर त्याच्यातून वेगवेगळे रोजगार निर्मिती आपण करू शकतो. त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारे आज प्रत्येक ठिकाणी एक वेगळं धोरण असतं. मग MIDC मध्ये देखील वेगळं धोरण असतं की छोटा मोठा प्लॉट MIDC माध्यमातून मिळतो, त्याची रक्कम भरावी लागते, पण तो अधिकृत प्लॉट आपल्याला मिळतो आणि अधिकृत प्लॉट म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये महिला उद्योजक म्हणून देखील निर्माण होऊ शकतात. अशी देखील वेगवेगळ्या योजना असतात. फक्त त्याचा एखाद्या वेळेस तुम्ही जर पुढाकार घेतला आणि शिबिर लावायचं जर म्हटलं तर त्याचं एखादं वेगळं स्वतंत्र शिबिर, अधिकारी वर्ग आणि त्याच्यामध्ये काम करणाऱ्या ज्या काही योजना असतात त्याची देखील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम हे आपण करूया. म्हणजे असं सगळ्यांनी त्याचा उपयोग आपल्या या समाज व्यवस्थेला करून घेतला पाहिजे. कारण आज जर 4-5 जणांची टीम जर त्या महिलांमध्ये काही निर्माण करण्याकरता पुढे आली तर त्याच्या मागे अजून महिला रोजगार निर्मिती होऊ शकते. संघटनेच्या माध्यमातून रोजगार निर्मिती हे आपण देखील प्रत्येकजण करू शकतो. फार काय त्यातून काय फार मिळाला असातला भाग नाही, पण काही ना काही वेगळी चांगल्या प्रकारची उत्पन्नाचा स्रोत हा त्यातून निर्माण होतो. आणि मग याचा उपयोग असा संघटना पातळीवरती आपण प्रत्येकाने काही सर्वसामान्य लोकांकरता, सर्वसामान्य महिलांकरता हा निर्माण करून दिला पाहिजे. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त महिलांनी पुढाकार घ्यावा अशीच मी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आठरेताईंच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना, वेगवेगळं शिबिर आपण घ्या, त्याच्यामध्ये आम्ही देखील ती सगळी मदत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत जाऊ. आज खरं तसं पाहिलं गेलं तर अनेक महिला या गेल्या काही वर्षापासून काम करतात आणि चांगल्या प्रकारे त्यांनी समाजामध्ये स्वतःचं नाव लौकिक राष्ट्रवादी congress पक्षाच्या माध्यमातून आज समाजामध्ये निर्माण केलं आहे. आणि म्हणून आज कुठेतरी चांगल्या प्रकारे तुम्ही संघटना पुढे नेण्याचं काम आपण करावं अशीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आज नवीन कार्यकारिणी निवड ही आता होणार आहे, सर्वच पदाधिकारी जे नियुक्त होणार त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आज ताई आपण निरीक्षक तुमची आता काल नियुक्ती झाली आणि पहिलीच बैठक आज नगराला लागली, त्यामुळे निश्चित तुमचा पायगुण चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही, त्यामुळं तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आज रुपालीताई चाकणकर या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या देखील या प्रमुख maharashtra त देखील आहेत आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली महिलांकरता विशेष काम असेल, त्याच्यामध्ये आपल्या पुणे जिल्ह्याच्या नेत्या वैशालीताई ह्या देखील आहेत, म्हणून त्यांच्या माध्यमातून देखील कुठेतरी आपण नागोडे त्यांच्या माध्यमातून ही सगळी संघटना चांगल्या प्रकारे बांधलेली आहे. त्यामुळे महिला आघाडीचं एक चांगलं संघटन या maharashtra मध्ये निर्माण होईल तुमच्या सगळ्या महिलांच्या टीमच्या माध्यमातून, अशी आम्हाला खात्री या निमित्तानं खरं तर वाटते. त्यामुळे मनपूर्वक आपल्या सर्व या संघटनात्मक कामाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण या महिला आयोगाचा देखील खरं तर आपल्याला त्याच्या देखील बारकावे माहिती नाही, पण त्याचा देखील उपयोग हा आपण समाजामधील वेगवेगळ्या स्तरातील लोकांना हा करून दिला पाहिजे. असे वेगवेगळे शिबिर खरं तर लवकर ताई आपण आयोजित करावं अशी एक आपल्याला विनंती या निमित्तानं करतो आणि सर्व आपल्या रेश्माताईंच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व महिला भगिनींना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.